नमस्कार, dsd मराठीच्या आजच्या भागामध्ये आज आपण एक अशी घटना बघणार आहोत ज्याच्यामध्ये दोन प्रेमी आहेत, त्यांचं लग्न ठरलेलं आहे, त्यांच्या लग्नाला सगळ्यांची परवानगी आहे. कारण प्रेम म्हटलं की कुणीतरी विरोध वगैरे करतो, पण कुणाचा विरोध नाही आहे, सगळ्यांची परवानगी आहे. आणि काही दिवसामध्ये यांचे हात पिवळे होणार होते, दोनाचे चार होणार होते, पण अचानकपणे ती जी नवरी आहे ती नवरी गायब होते आणि त्याच्यानंतर जी भयंकर घटना समोर येते ती बघण्यासाठी आपल्याला जायचं आहे मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेश या ठिकाणचा गुना जिल्हा आहे. गुना जिल्ह्यामधल्या अनेक घटना आपण पाठीमागच्या 1200-1300 स्टोरीमध्ये अनेक बघितलेल्या आहेत. असो तर धरनावदा नावाचं पोलीस स्टेशन आहे, तर त्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये येणारं गाव आहे झांगरगाव. आता तारीख आहे 24 एप्रिल 2024, वार होता बुधवार. आता एक महिला जी आहे ती धरनावदा पोलीस स्टेशन या ठिकाणी गेलेली आहे आणि त्या महिलेनं पोलिसांना सांगितलं की तिचं नाव आहे भुलाबाई आणि तिची 19-20 वर्षाची मुलगी आहे, ती 2 दिवसापासून गायब आहे. 22 एप्रिल 2024ला सोमवारी ती घरातनं बाहेर पडली, त्यानंतर ती माघारी आलेली नाही आहे. आणि अशा पद्धतीनं त्या मुलीची बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. मुलाचा फोटो बिटो जे काय असेल ते सगळं माहिती तिनं पोलिसांना दिलेली आहे. आता तक्रार दाखल केल्यानंतर पोलीस जे आहेत ते पोलीसही कामाला सुरुवात करतात, तपासाला सुरुवात करतात. आता तरुणी बेपत्ता होऊन 2 दिवस उलटले तरीही मुलगी घरी आलेली नव्हती आणि मुलीच्या घरचे काळजीमध्ये होते. त्यानंतर मग त्या घरच्यांनी, पोलिसांनी सगळीकडे तिचा शोध घेतला होता, गावामध्ये, गावाच्या बाहेर, मित्रांकडे, नातेवाईकांकडे, सगळीकडे, पण कुठेही तिचा तपास लागत नव्हता आणि त्या मुलीचा मोबाईलसुद्धा बंद होता. आणि पोलिसांनी आई आणि तिच्या घरची मंडळी तपास करत होती. तपास तर चालू होता, पण तोपर्यंत आता हे तपास चालला आहे तोपर्यंत आपण या घटनेची पार्श्वभूमी लक्षात घेऊ. तर आता हे झांगर गाव आहे, तर त्या गावामधील तरुणी आहे, त्या तरुणीचं आईचं नाव आहे भुलाबाई आणि ती जी आहे ती मोलमजुरी करते आहे आणि तिला वडील नाही आहेत आणि मुलगी जी आहे ती लग्नाच्या वयात आलेली आहे. आईला मुलीच्या लग्नाची काळजी होती. आता तरुण मुलगी आहे म्हणजे काचेचं भांडं असतं आणि त्याच्यामुळे मग आता ती आई त्या मुलीची काळजी करते, त्या मुलीच्या लग्नाच्यासाठीचे चार पैसे जमवण्याचा प्रयत्न करते. आणि याच वेळेस त्यांच्या शेजारी रिंकू लोढा नावाचा एक तरुण राहतो आहे आणि त्यांचं कुटुंबही जवळचं, म्हणजे अगदी शेजारी राहतो आहे, त्याच्यामुळं रिंकूचं कुटुंब आणि या मुलीचं कुटुंब एक एक जवळचं होतं, त्यांच्यातले चांगले संबंध होते, अनेक वर्षापासून ते सोबती होते आणि दोनही परिवार जे आहेत ते मोलमजुरी करणारे परिवार होते, त्याच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह चाललेला होता. आता रिंकू आणि ती तरुणी जी आहे तर ती तरुणी ह्यांच्यामध्ये अगदी लहानपणापासून चांगली मैत्री होती, दोघांचं शिक्षण एकत्र झालेलं होतं. त्याच्यानंतर मग दोघांचे अगदी चुटुकले असताना त्यांची मैत्री, त्यानंतर ते मुलं वाढत होती, मैत्री वाढत होती आणि मैत्री वाढता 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 मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं होतं. एकमेकांच्या ते जोरात प्रेमात पडले होते. त्यानंतर मग आता ते तरुण झाल्यानंतर, वयात आल्यानंतर एकमेकांना गुपचूप गुपचूप भेटायला लागले. यांचं प्रेम प्रकरण सुरू झालेलं होतं. अनेक महिने हे म्हणजे घरच्यांपासून यांचं लपून छपून सगळं चाललेलं होतं. पण त्याच्यानंतर मात्र रिंकूनं आपलं त्या मुलीवर प्रेम आहे असं घरच्यांना सांगितलं आता घरच्यांना सांगितल्यानंतर मग घरच्यांनी सुद्धा ठीक आहे आनंदाने होकार दिला, बाबा आपल्या मुलाचं चांगलं होतं आहे, चांगली मुलगी आहे, चांगला मुलगा आहे, चांगले सगळी ओळख आहे, त्याच्यामुळे यांनी होकार दिला होता. त्याच्यानंतर मग रिंकूच्या घरची मंडळी म्हणजे मुलाच्या घरची मंडळी मुलीच्या घरी मग आमच्या तुमच्या मुलीचा हात आमच्या मुलाच्या हातात द्या वगैरे असं सांगायला गेले होते. आणि त्याच्यामुळे यांचे संबंध चांगले होते, त्यामुळे मुलीच्या आईने पण आडवेडे घेतले नाही. चला बाबा, हाही प्रेम संबंध पण आहेत, जवळचे पण आहेत, सगळ्यांना सगळ्यांचं सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे लग्नाला होकार दिला आणि लग्न जुळलेलं आहे. आता दोघंही आनंदी आहेत. रिंकू म्हणजे मुलगा जो आहे तो आनंदी आहे, त्याची प्रेयसी जी आहे मुलगी तीही आनंदी आहे, कारण दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे आणि ज्याच्यावर प्रेम केलं आहे त्याच्याशी लग्न होणार आहे, विवाहबंधनामध्ये अडकणार आहेत आणि त्याच्यामुळे मग त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात होणार आहे. ते स्वप्न बघायला लागले, स्वप्न रंगवायला लागलेले आहेत. असं सगळं हे चाललेलं होतं. पण अचानकपणे एक दिवस ती मुलगी जी आहे ती न सांगता निघून गेली होती, गायब झाली होती. आता प्रश्न हा होता की ती कुठं गेली आणि का गेली. आता एक गोष्ट, हे लग्न तिच्या होकारानं होत होतं, तिच्या प्रियकराबरोबर ती होत होतं, दोन्ही घरचा होकार होता, कोणाचाही कसलाही विरोध नव्हता, त्याच्यामुळं मुलगी ह्या लग्नाला विरोध आहे म्हणून ती गायब झाली असं काही नव्हतं. मग प्रश्न हा होता की ती गेली कुठं होते आणि ती गेली तर तिनं फोन का बंद ठेवला होता? आणि प्रश्न अनेक होते, पण जोपर्यंत ती मुलगी सापडत नाही तोपर्यंत या प्रश्नाची उत्तरं मिळू शकत नव्हती. आता पोलिसांनी सगळीकडे चौकशी केलेली होती. मुलीच्या आईची अवस्थासुद्धा वाईट झाली, पण तिच्याकडून डिटेल घेतलेल्या होत्या आणि या मुलीच्या आईपेक्षाही त्या नवरदेवाची अवस्था वाईट झाली होती, कारण जिच्यावरती जीवापाड प्रेम केलं, जिच्याशी आता लग्न होणार होतं, नव्या संसाराचं स्वप्न सुरू होणार होतं, नवे स्वप्न बघत होते, अचानकपणे ती गायब होते आणि या प्रियकराला रिंकूला सुद्धा काही सुचत नव्हतं. आता त्या मुलीच्या आठवणीनं हा रडत होता, तिकडे ती आई रडत होती आणि पोलिसांनी दोघांकडेही चौकशी केली होती, काही धागेदोरे कुठेही सापडलेले नव्हते. आता अनेक शक्यता पुढे येत होत्या. एकतर ही मुलगी स्वतःहून घर सोडून निघून गेलेली असेल, नाही तर मग ती कुठल्या तरी मित्राच्या बरोबर ती गेलेली असेल किंवा तिच्या बाबतीत काहीतरी अघटित घटना घडलेली असावी. आता पोलिसांनी चारही बाजूंनी, आठही बाजूंनी, दाही दिशांनी तपासाला सुरुवात केली होती. तपासामध्ये 4-5 दिवस निघून जातात. आता त्या मुलीचा काही तपास लागत नाही, तिचा काही पुरावा सापडत नाही, सुगावा सापडत नाही. यावेळेस पोलिसांच्या डोक्यामध्ये शंकेची पाल ओरडायला लागते, कारण पाल चुकचुकते हे आपण ऐकलं असेल, पण पाल ओरडायला लागली का तर एक विचार यायला लागला की आपण एवढी चौकशी केली, एवढी माहिती घेतली, पण थोडासुद्धा धागादोरा आपल्याला मिळालेला नाही आहे. आणि त्यामुळे मग पोलिसांनी तांत्रिक तपासाची मदत घ्यायला सुरुवात केली आणि मग त्या तरुणीचं शेवटचं लोकेशन काय होतं, ती कुठं होती हे बघितलं होतं. तर 22 एप्रिल 2024ला या तरुणीचं शेवटचं लोकेशन यांच्या गावापासून साधारण 18 किलोमीटरच्या आसपास एका घरापाशी होतं. मग पोलीस त्या घरापाशी पोहोचले तर ते एक कच्चं घर होतं, टपरीसारखं घर होतं, पत्र्याचं घर होतं. आणि मग तिथं जवळ गेले तर तिथं वास यायला लागला, दुर्गंधी यायला लागली. त्यानंतर मग पोलिसांनी त्या घरामध्ये जाऊन बघितलं तर अर्धं घर जे आहे ते गोवऱ्यांनी भरलेलं होतं. आता त्याच्यामधून दुर्गंधी येत होती. त्यानंतर मग पोलिसांनी त्या गोवऱ्या ज्या आहेत त्या बाजूला केल्या आणि एका प्लॅस्टिकमध्ये गुंडाळलेली एक बॉडी त्यांना दिसली आणि ती बॉडी, तो मृतदेह त्या गायब झालेल्या मुलीचा होता. म्हणजे पाठीमागच्या 5-6 दिवसापासून ही तरुणी गायब झालेली नव्हती, तर तिची हत्या करण्यात आली होती. आता ही बॉडी त्यांनी बघितली. त्यानंतर मग ती मुलीच्या आईला बोलवलं, तिच्या प्रियकराला, तिच्या नातेवाईकांना बोलवलेलं होतं. आता हे सगळं बघितल्यानंतर मात्र त्या आईनं हंबरडा फोडलेला आहे, त्या प्रियकरानं रडायला सुरुवात केलेली आहे. त्यावेळेस पोलिसांनी या सगळ्यांना धीर दिला होता आणि लवकरच तो जो खुनी आहे त्याला आम्ही पकडू अशा पद्धतीचं आश्वासन दिलं. घटनास्थळाचा पंचनामा केला, बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. आत्तापर्यंत एक मुलगी गायब झाली अशा पद्धतीची तक्रार होती. आता मात्र त्या मुलीचा खून झाला आहे, त्या खुनाचा तपास सुरू झालेला होता. प्रश्न हा होता की ही तरुणी इथं कशी काय आली होती आणि तिनं शेवटी कोणाला फोन केला होता, तिला कोणी फोन केला होता, ती कोणाच्या संपर्कामध्ये होती. आता या सगळ्याची माहिती घ्यायला पोलिसांनी सुरुवात केली होती. आता याच सुमारास पोस्टमार्टमचा रिपोर्ट आला होता. त्याच्यामध्ये या मुलीवरती अत्याचार झाल्याचं समोर आलेलं होतं. त्याच्यानंतर हे प्रकरण अत्यंत गंभीर बनलं होतं. म्हणजे कुणीतरी या मुलीचं अपहरण केलं, त्याच्यानंतर तिच्यावरती बलात्कार केला, त्याच्यानंतर तिची हत्या केली आणि त्यानंतर तिला अशा पद्धतीनं त्या गोवऱ्यामध्ये टाकलेलं होतं. आता हे अत्यंत गंभीर असं प्रकरण होतं, तपासाला गती लागलेली होती आणि या प्रकरणात काही धक्कादायक बाबी समोर आल्या होत्या. या सर्व हत्याकांडामध्ये तिचा प्रेमी जो आहे रिंकू, त्याचा हात असल्याचं समोर आलं होतं. म्हणजे इतक्या दिवस जो रडण्याचं नाटक करत होता तोच खरा खुनी होता. तर कारण ते शेवटचं लोकेशन जे होतं त्या लोकेशनवरती या रिंकूचा फोन ॲक्टिव्ह होता. त्याच्यानंतर यानंच तिच्याशी संपर्क साधला होता, शेवटी त्याच्याचबरोबर ती संपर्कामध्ये होती. परत एक प्रश्न निर्माण होतो की तो जर खुनी असेल तर त्यानं हे का केलं होतं? अरे त्याचं तर लग्न होणार होतं, नव्या जीवनाला सुरुवात होणार होते, दोघांचंही आयुष्य मग यानं का बरबाद केलं? काही दिवस थांबला असता, लग्न झालं असतं तर सगळं मनाप्रमाणे होणार होतं, मग यानं असं का केलं होतं? ही घटना नक्की काय होती? तर ती जी तरुणी आहे ती तरुणी थोडीशी मोकळ्या स्वभावाची होती, बोलक्या स्वभावाची होती आणि ती अनेक मित्रांच्या संपर्कामध्ये होती. आता याच्यामुळे हे जे दोघं प्रियकर प्रेयसी होती यांच्यामध्ये वाद होत होता. आता प्रेमी जो आहे रिंकू, याला हिचं वागणं पटत नव्हतं. तो तिला म्हणत होता की तू बाकीच्या मुलांबरोबर आता बोलू नकोस, आपलं आता लग्न ठरलेलं आहे, माझं तुझ्यावर प्रेम आहे, तुझं माझ्यावर प्रेम आहे. पण ती प्रेयसी काय ऐकायला तयार नव्हती.
22 एप्रिल 2024ला रिंकूनं गुपचूप त्या प्रेयसीला आपल्या एका त्याला म्हटलं मला भेटायचं वगैरे आणि तिला त्या कच्च्या घरामध्ये भेटायला बोलवलं होतं. आता त्या घरामध्ये तिला भेटायला बोलवलं, त्या ठिकाणी जवळजवळ सगळीकडे गोवऱ्याच होत्या. पण आता ही तरुणी त्या ठिकाणी त्याच्याबरोबर ती गेली, म्हणजे घरच्यांना सांगितलं मी बाहेर जाऊन आले आणि ती घराच्या बाहेर पडली, गुपचूप आपल्या प्रियकराला ती जाऊन भेटली आणि भेटल्यानंतर मग त्यांच्यामध्ये आपण आता लग्नबंधनात गुंतणार आहोत, त्यामुळे ते दोघंही आनंदामध्ये होते. त्याच्यानंतर मग यांच्यामध्ये प्रेमसंबंध सुरू झाले, संबंध सुरू झाले आणि त्याच्यानंतर मग बोलाचाली वगैरे त्यांच्या चर्चा काय बोलणं गुलुगुलू गुलुगुलू सुरू झालं. आता या सगळ्या काळामध्ये त्या प्रियकरानं रिंकूनं म्हणजे होणाऱ्या नवऱ्यानं तिचा जो मोबाईल जो आहे तो मोबाईल तपासला, त्याच्यामध्ये इतर तरुणांच्या बरोबर ती हिचे फोटो होते आणि त्या तरुणांच्या ती संपर्कामध्ये होती. त्यावेळेस मग याला हिचा राग आला, त्यानं सांगितलं ह्यांचे सगळे फोटो डिलीट मार आणि परत यांच्या संपर्कात जायचं नाही, तर त्यांच्याशी बोलायचं वगैरे नाही. आता त्यावेळेस मात्र ही तरुणी जी आहे ती ऐकायला तयार नव्हती. म्हटली लग्न मी तुझ्याबरोबर ती करेल, तुझ्यावरती माझं प्रेम आहे, पण इतर मुलांच्या बरोबर मैत्री मी सोडणार नाही. आता या गोष्टीचा त्याला राग आला आणि हा राग इतका होता की त्यानं तिचाच जो पायजामा किंवा तिची जी ओढणी होती ते त्या ओढणीनं तिचा गळा आवळला आणि तिची त्या ठिकाणी हत्या केली. हत्या केल्यानंतर तिचा मृतदेह त्या ठिकाणी प्लास्टिकच्या एका पिशवीमध्ये त्यानं म्हणजे प्लास्टिक गुंडाळलं तिला आणि त्यानंतर त्या गोवऱ्यामध्ये त्यानं टाकलं, लपवलं आणि तिथून तो निघून आला. त्याच्यानंतर पुढच्या एक 8 एक दिवसामध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश झालेला होता. आता पोलिसांनी त्या प्रेमीला अटक केलेली आहे आणि प्रेमिकेची हत्या झालेली आहे. म्हणजे नवजीवन सुरू होण्याच्या अगोदरच यांचं जीवन संपलेलं होतं. आणि या सगळ्यामधून आपल्याला एकच धडा चांगला मिळतो आणि तो म्हणजे प्रेम करताना विचार करा, विचार करून प्रेम करा. विचार करून जी गोष्ट केली जात नाही त्या गोष्टीचे भयंकर परिणाम होतात. कारण लक्षात ठेवा, अगोदर विचार मारतात आणि मेलेल्या विचारांची माणसं जी असतात तीच माणसं श्वापदं म्हणतात. याबद्दलचं तुमचं मत काय आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.